नमस्कार, मी Akash Dongre, Akash Dongre official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. गेल्या दोन दिवस अगोदर आपण नव्हे तर या अख्ख्या देशानं शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात, मोठ्या उत्साहात साजरा केला आणि या प्रजासत्ताक दिनाच्या माध्यमातून आपण जगाला हे दाखवून दिलं की ज्या प्रकारे आमच्या देशाला जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून ओळखल्या जाते, ती लोकशाही गेल्या शहात्तर वर्षामध्ये आम्ही अबाधित ठेवली. जणू काही आम्ही याचा देखावाच केला. देखावा म्हणण्याचं कारण असं की माझ्या पुढील बोलण्यातून आपल्या लक्षात येईल की लोकशाही असण्याचा देखावा हा शब्द मी का वापरतोय, कारण ज्यावेळी या देशामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात साजरा केला जात होता, त्याचवेळी याच देशामधल्या पंजाबसारख्या राज्यामध्ये अमृतसरसारख्या ठिकाणी जो प्रजासत्ताक दिन ज्या संविधानाच्या आधारावर साजरा केला जात होता, त्याच संविधानाची प्रतिकृती जाळण्याचा प्रयत्न एका मनुवादी विचाराच्या व्यक्तीकडून केला जात होता. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी तीस फुटाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मूर्ती स्थित होती, त्या मूर्तीवर चढून चक्क हातोड्याने ती मूर्ती तोडण्याचा प्रयत्न होत होता. आणि ही घटना अंधारात घडली नाही, तर ही घटना दिवसाढवळ्या घडली. म्हणजे एखादा व्यक्ती जर दिवसाढवळ्या पब्लिक प्लेसवर असं जर अमानुष कृत्य करत असेल, मनुवादी विचाराचं कृत्य करत असेल, तर त्याच्या मागे नक्कीच कुठला तरी मोठा हस्तक असायला पाहिजे. त्याशिवाय एवढी हिंमत होऊ शकत नाही. विशेष म्हणजे त्या मूर्तीपासून हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, कोतवाली पोलीस स्टेशन असं सांगण्यात येत आहे. आणि पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर जर अशा घटना घडत असतील तर इथली गृहव्यवस्था, इथली पोलीस व्यवस्था, इथलं सरकार नेमकं करतंय काय, हा सर्वात मोठा जिवंत आणि ज्वलंत प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीची विटंबना करण्याचा प्रयत्न या देशामध्ये केला जात आहे. वारंवार त्यांनी लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृतीची विटंबना, त्यांना त्या संविधान जाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. ही घटना घडल्याच्या काही दिवस अगोदर परभणीसारखं प्रकरण या देशामध्ये ताजं आहे. त्यामध्ये काही संविधानप्रेमींना आपला जीव गमवावा सुद्धा लागला. अजूनही त्यांच्या नातेवाईकांना न्याय मिळता मिळेना.
मग इथल्या व्यवस्थेला, इथल्या सरकारला या नेम या देशात नेमकं राबवायचं काय? हुकुमशाहीकडे वळण्याचा हा एक प्रयत्न, एक पाऊल तर म्हणता येईल नाही ना. एक लक्षात घ्या, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाकारण्याचा तुम्ही वारंवार प्रयत्न करताय त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अख्ख्या जगानं स्वीकारलं आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वारंवार नाकारण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्धिमत्तेसमोर अख्खं जग नतमस्तक झालंय, हे विसरता कामा नये. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्या तोडून, त्यांनी लिहिलेल्या संविधानाची विटंबना तोडून जर तुम्हाला वाटत असतील की डॉक्टर बाबासाहेब या देशातून सं संपतील तर कदापि नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विचार होते आणि त्याच आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचार म्हणून या देशात वावरणारा प्रत्येक सुशिक्षित वर्ग, प्रत्येक व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून इथल्या मनुवादी विचाराच्या लोकांना, इथल्या मनुवादी विचाराच्या व्यवस्थेला मला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इथल्या प्रत्येक बहुजनांच्या मनात आहेत, प्रत्येक बहुजनांच्या रक्तात आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा संपण्याचा विषय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर विषय हाताशी धरून तुम्ही जर राजकारण करण्याचा प्रयत्न करत असाल तर हे कदापि खपवून घेतला जाणार नाही. कारण अलीकडे दिल्लीच्या निवडणुका लागणार आहेत आणि दिव दिल्लीच्या निवडणुकीमध्ये जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुद्दा, संविधानाचा मुद्दा जर तुम्हाला हाताशी धरून राजकारण करायचं असेल तर तुमच्यासारखी नीच औलाद भविष्यात, भूतकाळातही जन्माला आली नव्हती आणि भविष्यातही जन्माला येणार नाही. सर्वात नीच म्हणून तुमची ओळख केली जाणार. त्याच याच मुद्द्याला धरून भारतीय जनता पार्टीचे काही लोक तिथल्या सरकारला जबाबदार धरत आहेत. या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मला विचारायचं आहे की तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कळवळा कधीपासून येत आहे? ज्या महाराष्ट्रात तुमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे त्याच महाराष्ट्रातल्या परभणीसारख्या ठिकाणी संविधानाची विटंबना केल्या जाते, तेव्हा तिथल्या व्यक्तीला तुम्ही मनोरुग्ण म्हणून घोषित करता. तिथल्या ज्या त्या प्रकरणात ज्या संविधानप्रेमीचा पोलीस कोठडीत मृत्यू झालाय त्या कुटुंबाला न्याय मागता मिळत नाही.
त्यांना लोकांच्या दारोदारी न्याय मागत फिरावं लागत आहे, आंदोलन उपोषण करावे लागत आहेत. परभणीसारख्या शहरापासून मुंबईपर्यंत चालत यावं लागत आहे. आणि तुम्ही कुठल्या आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा जगाला सांगतायत? आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा राजकारण करण्याचा विषय नाही. इथल्या व्यवस्थेला, इथली काँग्रेस असेल, इथली आम आदमी पार्टी असेल किंवा इथलं भारती भारतीय जनता पार्टी असेल, यांना कुणालाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाविषयी कळवळा नाही. हे फक्त भारतीय संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा त्यांचा त्यांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करतात. म्हणून तुम्ही सर्वजण एकाच माळेचे मणी आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आम्हा भरपूर कळवळा आहे आणि डॉ आणि आम आदमी पक्ष हा दलित विरोधी आहे, आंबेडकर विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, असं जे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता संबित पात्रा ओरडून ओरडून सांगत आहेत, त्यांना मला सांगायचे आहे की जर या देशामध्ये भारतीय संविधानाचे विरोधक म्हणून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधकांची जर गिनती झाली तर ते तुमच्यापासून सुरू होते. आणि इथल्या मनुवादी विचाराच्या लोकांना मला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातात पेन दिला याचा अर्थ आम्ही एक जानेवारी अठराशे अठरा हा दिवस विसरलो असा होत नाही. या सरकारला मला सांगायचं आहे की तुम्हाला या देशात शांतता नांदवायची असेल तर इथलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची होणारी वारंवार विटंबना किंवा त्यांनी लिहिलेल्या संविधानाची वारंवार होणारी विटंबना हे कुठेतरी थांबली गेली पाहिजे, नाहीतर या देशात दंगे पेटल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्याची सर्वस्व जबाबदारी हे भारतीय जनता पार्टीची असेल. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाला संपवण्याचा कितीही प्रयत्न करा, परंतु त्यांचे विचार घेऊन, डोक्यात घेऊन इथला जो प्रत्येक बहुजन, प्रत्येक दलित त्यांचे विचार घेऊन जगतोय तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं संविधान कदापि संपू देणार नाही. म्हणून यापुढे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची जर कोणी विटंबना करण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.